शिव उद्योग संघटना महिला आघाडीच्या वतीने रक्षाबंधनाच्या निमित्ताने परकीय आक्रमणापासून देशाचे रक्षण करणाऱ्या सेलिब्रिटी व खरे हिरो असणाऱ्या जवानांना सीमेवर राख्या पाठवण्यात आल्या. ज्याप्रमाणे सीमेवर जवान देशाचे रक्षण करतात त्याचप्रमाणे देशांतर्गत नागरिकांचे रक्षण करण्यासाठी पोलीस दल तैनात असते. कोणताही सण असला तरी अतिशय निष्ठेने पोलीस आपले कर्तव्य पार पाडत असतात. सामाजिक बांधिलकी म्हणून महिला आघाडीतर्फे कल्याण तालुका प्रमुख मीनाताई गवारी यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण व डोंबिवली, पार्कसाईट व चिराग नगर पोलीस स्टेशन घाटकोपर येथे ईशान्य मुंबई महिला आघाडी प्रमुख भारतीताई मोरे यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण मध्य मुंबई महिला आघाडी प्रमुख वैशाली नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली चेंबूर व गोवंडी येथे पोलिसांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे करून सामाजिक बांधिलकी जोपासली. शिव उद्योग संघटनेचे उपाध्यक्ष गोकुळ लगड यांनी कुटुंबासह मानलेली अंध भगिनी आणि परमेश्वराने शापित ठेवलेल्या काही निरागस बालकांसमवेत नाशिकमधील श्री जलाराम मतिमंद निवासी विद्यालय या त्यांच्याच निवासी शाळेत जाऊन साजरे करून आपल्या सणांना सामाजिक महत्त्व किती आहे हे दाखवून दिले.
स्मरण गोकुळ लगड, राहणार नाशिक. आज ह्या मतिमंद शाळेत येऊन बरंच बरं वाटलं आहे की हे मुलं बरेच मतिमंद असतील, पण यांचे जे पण उद्देश वगैरे आहे हे खूप मोठे आहे. जसं एक वैभव भेटला, त्याला त्याला विचारलं काय बनायचं आहे, तर त्याला डॉक्टर बनायचं आहे. त्याला भलेच माहिती नसेल की डॉक्टर काय असो, पण त्याला एवढं आहे की मला काहीतरी याच्यातून बाहेर पडून काहीतरी चांगलं बनायचं आहे, काहीतरी घडायचं आहे. आणि या मुलांसाठी काहीतरी काही ना काही करावं करावे हीच अपेक्षा सगळ्यांकडून. आणि हीच प्रार्थना करतो. सगळ्यांना आशीर्वाद राहावे. धन्यवाद.
माझं नाव मंगल किसन भालेराव, तवली फाटा, निवासी मतिमंद विद्यालय. मी सात वर्षापासून इथं काम करते. मला शाळा हे मुलांना हे करायला आवडतं, सेवा करायला.
धन्यवाद.
आम्हाला काहीच नाही ऐकू आलं.